जागतिक विजेता आणि सोन्याच्या गदेचा मानकरी छत्रपती शिवाय शिवराय. कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
आणि वस्ताद नारायण
बोला बोला.
की ट्रॉलीपर्यंत न ठेवता, म्हणजे दोन वेळा नारळ फोडायला थांबवलं तेवढंच, ते त्यांचं एक चांगलं काम असतं. त्याचबरोबर नगरपालिकेचे सर्व कर्मचारी की ज्यांनी मैदानाची व्यवस्था, इतर सगळ्या गोष्टींचा, हे जे पोलीस प्रशासन आहे, सकाळी स्मारकामध्ये सुरक्षा करण्याचं काम असो किंवा इथली गर्दी नियंत्रित करण्याचं काम असो, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं नेहमीच करत असतात. त्या पोलीस प्रशासनाचं सुद्धा कुस्ती कमिटीच्या वतीने.
मानकरी काका पवार यांचा पट्टा येतो. अर्जुन पुरस्कार ह्यो एकोणीसशे साठ सालापासून दिला जातो. पाच पांडवातला धनुर्धर अर्जुन त्याच्या नावानं जो पुरस्कार दिला जातो. त्यांचे पत्ते इथं आहे पुढा. आणि समोर लांब पकडली,
बातम्या मिटवू नका.
समोर लांब पकडली. जोशी होश मध्ये जोश घालवायचा नाही. अगदी पोटात स्प्रिंग आहे असं बसायचं. पहिलवान अंगावर आला की लगेच उठान ठोकायची. हा केसावर बसू नका. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोक्याला लागलेलं आहे. दोन पल पोलादी मनगटाची पोरा बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त शास्त्रोक्त संगम म्हणजे कुस्ती.
पोलादी मनगटा मनगटाला भिडलेले आहे.
ज्याच्याकडे स्थिर मनाचं शास्त्र आणि स्थिर मनाचं अस्त्र आहे, त्याच्याकडे जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटावर दोघांनाही पोरं, दोघांना एकमेकाची खासियत माहित आहे. दोघांना एकमेका बुद्धीचा संगम म्हणजे कुस्ती. पाच मिनिटाची दिलीप तात्या सुगडेने दोघांना वेळ दिलेली आहे.
बघा, पाच मिनिटं, पाच मिनिटात काही होऊन जात. कुस्ती करा पैलवान, अतिशय चांगली कुस्ती आहे. अखंड महाराष्ट्रभर तुमचं नाव आहे म्हणून कुस्ती घेतलेली आहे. पाच मिनिटात काहीतरी करा.
पाच मिनिटं अत्यंत मोलाची दिलेली आहेत. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो चलता ही रहता है. वक्त का महत्व.
आशिष सुद्धा या आशिष सुद्धा परवाच महेंद्र गायकवाडावरती नेतृत्वाचा विजय मिळाला होता. त्याची कुस्ती घेतलेली आहे. रविराज चव्हाण जिल्हा, दादा शेळके मुन्ना झुंजरगे, सुबोध पाटील, वैभव माने, प्रशांत शिंदे, महारुद्र काळे. तरी महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री कराड उत्तरचे आमदार आदरणीय बाळासाहेब पाटील सर्वांना निमंत्रित करता. सह्याद्री कारखाना संचालक मंडळ हजर आहे. धन्यवाद. व्हावी, सशक्त व्हावी यासाठी मैदान आहे. कुणी जर म्हणत असाल करमणुकीचं साधन आहे, मनोरंजनाचं साधन आहे, अत्यंत चुकीचं आणि साफ चुकीचं ठरेल. मोबाईल नावाचं भूत प्रत्येकाच्या हातामध्ये आणि घराघरामध्ये घुसलेला आहे. मोबाईल मधनं आता वरती तोंड काढायला वेळ नाही, त्यामुळे इतर ठिकाणचं करिअर संपुष्टात.
अहो त्या मोबाईल मायाजाळ संपला.
मोबाईलनं पत्रव्यवहार संपला, मोबाईलनं रेडिओ संपवला, मोबाईलनं टॉकी संपवली, मोबाईलनं एका काय काय आक्रमण केलं बघा.
हो महेंद्र मागे सरकून कुस्ती केली तर पाठीमागे रशी आहे, लागण्याची शक्यता आहे. कुस्तीला दिवस चांगला आला म्हणून तुम्हा सर्वांचा आभार.
चपला घालू नका.
त्यांना काहीच कळलं नाही.
माता आणि माती एका वेलांटीचा फरक. एक जन्म देत्या, एक जन्मावर पोचत्या.
हा खाली ठेवा, खाली ठेवा.
सांगली जिल्ह्याचे एस एस संदीप घुगे कंदूरला आले होते, बुट काढूनच हाताने
धन्यवाद. छटी धरायला चालते का सांगा? हा ठीक आहे, चला.
माग सरायला लागला तर काय
हर्षद आणि माऊली निर्णय पंचाने घेतलेला. जनता जनार्दनाची नजर तुमच्याकडे लागलेली आहे. गुणावरती कुस्ती आली. खरं सांगतो, तेवीस मिनिटं दोघं लढलेली आहे. अतिशय चांगली कुस्ती दोघांनी.
इंग्रज सत्ता इतकी बलाढ्य सत्ता होती की जगाच्या पाठी सूर्य मावळत नव्हता इंग्रज सत्तेविरुद्ध. या इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला एका पैलवानानं, उमाजी नाईक त्याचं नाव.
हा
येईल तो विजय.
बरोबर.
आणि
आणि काय काय कोणी खेळत नाही तर कोणी खेळत नसतोय.
गाणं कृष्ण भक्त होते.
फक्त आपली कुस्ती, आपली माती, आपली परंपरा यासाठी एक प्रामाणिकपणे इथं उपस्थित राहणार आहे. प्रामाणिकपणे समोरला लांब पकडली होती, पटाला लागला. आता चाणक्य आणि बुद्धिमान समाजाचं संरक्षण आणि संवर्धन अगदी पुराण काळापासून बलवंत झाले. आता गतिमान कुस्ती आली, स्पीडची कुस्ती आली, स्पर्धेचं झालं, कॉम्पिटिशन चालू झालं. आणि या युगामध्ये जर टिकायचं असेल, या युगामध्ये जर जगायचं असेल तर स्पर्धेमध्ये उभा राहावं लागतं. गुणावर मनगट पकडून कुस्ती व्हायची.
हत्या भरण्याचा प्रयत्न महेंद्र गायकवाडचा.
टाळ्या
काय
टाळ्या टाळ्या टाळ्या
टाळ्या टाळ्या, दोघांच्या कुस्तीला जरा टाळ्या करा.
टाळ्या करा टाळ्या.
वा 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 वा.
आत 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 सर आत.
गुणावरती लागलेली आहे तिकडं, इकडे कुस्ती लागलेली आहे प्रकाश बनकर आणि महेंद्र गायकवाड ही चितपटीची कुस्ती आहे. दोघांची कुस्ती आहे,
पैलवान पैलवान गुण घ्यायला काय लागतं हे माहित आहे.
जबरदस्त कुस्ती झाला आहे.
फुल्ल जवानी असते, फुल्ल पॉवर असते, मस्तीचा सगळा खुराक खायचा आणि साधुत्वाने राहायचा, त्याचं नाव पैलवान. आईच्या उदरात बाहेर आल्यानंतर बाळाचा जो वाण असतो तो वाण जपायचा असतो, त्याचं नाव पैलवान. आणि हे जपा, हे जोपासा.
हे बस वरून घेऊन कुस्ती करा, मागे सरकून करू नका.
हो अगदी बरोबर. आणि हो
टाळे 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 टाळे.
बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, काय केलं हो?
अरे वा, दोन वेळा गुन्हा वाचा.
केवढा कसा डिफेन्स करावा हे सदगीर पैलवानकडनं शिकायचं.
सहज निघून गेला आणि गुन्हा वाचला.
स्वतःला लागला होता, सगळ्यांना वाटलं हात वरती जातोय माऊलीचा विजय म्हणून.
पैलवान हा शरीरशास्त्राचा उत्तम अभ्यास असतो.
पुढच्या वर्षीपासून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू करायच्या आणि तारीख ठरली
एक सहा एकोणीसशे एकोणसाठ.
वीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर. आणि सव्वीस नोव्हेंबरला फायनलला आले शाहूपुरीचे दिनकर भैयारी आणि मुंबईचे बिरुजी यादव. दिनकर भैयारी,
आहे. अर्धा तास थांब म्हटलं तर थांबायला कोणाला सवड नाही, पण पाच पाच सहा सहा तास कुठं प्रेक्षक थांबले नाही.
राजवर्धन भैया,
ही रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये कुस्ती आहे आणि म्हणून ह्या मंडळी थांबलेले आहे.
राजवर्धन भैया, राजवर्धन गोते. आणि
या कुस्तीलाच.
आपण आयुष्याचा प्लॅन करायचा.